तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये येथे बघू शकता आम्ही आलो भुईमूग काढायला. तर मित्रांनो, हा भुईमूग आहे उन्हाळी. तर उन्हाळ्यामध्ये हा भुईमूग लावलेला होता, तर आता पावसाळ्यामध्ये हा काढण्यासाठी आलेला आहे. तर आता काढायला सुरुवात केलेली आहे. तर आपण आता इथून पाहणार आहोत की किती शेंगा आलेल्या आहेत आपल्या भुईमुगाला ते. तर बघू शकता खूप भारी अशा शेंगासुद्धा आलेल्या आहेत भुईमुगाला. तर खूप छान अशा मोठाले शेंगा आलेल्या आहेत. मित्रांनो, हा दोन दाण्याचा भुईमुग असल्यामुळे याला शेंगासुद्धा खूप भारी येतात. तर बघू शकता खूप छान अशा शेंगा एकदम भारी आलेल्या आहेत. तर अजून बरेच पुढे काढी जायचं आहे. तर आता सुरुवात केलेली आहे काढायला. पाहू शकता इकडे ठेवलेला आहे उपटून आम्ही. तर बघू शकता मित्रांनो, इकडून असा उपटून ठेवलेला आहे आम्ही भुईमुग. तर पाहू शकता खूप शेंगा आलेल्या आहेत तशा. तर मित्रांनो, हा भुईमुग असा उपटून ठेवावा लागतो आणि त्यानंतर त्याच्या शेंगा तोडाव्या लागतात. तर मित्रांनो, आता भुईमुग उपटून झालेला आहे. तर येथेच आता लगेच तोडायला सुरुवात पण करायची आहे. तर याच बकेटमध्ये आपण आता शेंगा तोडून ठेवणार आहोत. तर बघू शकता असे आपल्याला आता एक एक शेंग तोडायची आहे. मित्रांनो, ह्या शेंगा तोडायला बराच वेळ लागेल, कारण आपल्याला एक एक अशी हाताने एक एक शेंग तोडावी लागते. बघू शकता अशी एक एक शेंग आपल्याला तोडून घ्यायचे आहे. मित्रांनो, आमच्याकडे असेच प्रकारे हाताने शेंगा तोडावी लागते. तर मित्रांनो, असे शेंगा तोडून झाल्यानंतर आपल्याला वाळत टाकाव्या लागतात उन्हामध्ये. तर बघू शकता असे आपल्याला शेंगा तोडून घ्यायच्या आणि त्यानंतर उन्हामध्ये मित्रांनो येथेच लगेच वाळत टाकायचे आहेत. तर हे शेंगा तीन ते चार दिवसानंतर वाळल्या जातात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.